राज्य शासनाच्या वतीनं काढण्यात आलेल्या पोलीस भरती प्रक्रियेत मराठा समाजातील विद्यार्थ्यांना आणि इतर समाजातील विद्यार्थ्यांना विविध समस्यांना सामोरं जावं लागत आहे त्यामुळे संभाजीनगर येथील पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आज पोलीस अधीक्षक मनीष कालवानिया यांची भेट घेतली आहे पोलीस भरती प्रक्रियेत एसीबीसी बी सी प्रमाणपत्र वेळेत मिळत नसल्यामुळे पोलीस भरती प्रक्रियेत मुदतवाढ देण्यात यावी त्यासोबतच वयोमर्यादा देखील वाढवून द्यावी अशा मागण्या यावेळी पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या विद्यार्थ्यांनी केल्या आहेत न्यूज नेटवर्क छत्रपती संभाजीनगर सध्या महाराष्ट्रात पोलीस भरती चालू आहे तरी पण वयवाडीचा पण काही संदर्भ एवढे म्हणजे निवेदन दिले दोनशे अठ्ठ्याऐंशी मुलांना आमदारांना खासदारांना तरी पण त्यांनी नाही का काहीच त्याच्यावर ऑप्शन ऑप्शन घेतलेला नाहीये तरी पण तुम्ही आम्हाला वय वाढून द्यावं आणि अधिवेशनात तुम्ही बोलले होते की बाबा नाही का आम्ही वय वाढून देऊ मुलांचं नुकसान करणार नाही तरी पण जे करायचं तेच करतायत आणि शिवाय पो आपलं बँड्समन जेल पोलीस ही पण भरती पाच वर्षापासून निघलेली नाही त्या पण मुलांचं नुकसान होत आहे म्हणून याच्यावर ना कार्यवाही व्हावी हीच ही जी आता पोलीस भरती आहे तर ही पोलीस भरतीसाठी जी मराठ्यांची मुलं वा मुली आहेत तर त्यांना फॉर्म भरण्यासाठी चार दिवस बाकी आहे तर त्याच्यामध्ये मेन मुद्दा असा आहे मुलांमध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे की फॉर्म भरायचा कशातमध्ये म्हणजे ई डब्ल्यू एस ई सी बी सीमध्ये कारण डब्ल्यू एस तर त्यातनं काढून आहे आणि बी मध्ये भरायचं तर आम्हाला प्रमाणपत्र मिळत नाही कारण प्रत्येक ठिकाणी मुलं मुलींना हे सांगितलं आहे की तांत्रिक अडचणी आहे मग तांत्रिक अडचणी आहे चा तर चार दिवसामध्ये मुलांनी काय करायचं तर मेन मुद्दा हा आहे की आम्हाला वेळ वाढवून पाहिजे नाहीतर मग जशी एम पी एस सीची परीक्षा पुढे ढकलली गेली तशीच पोलीस भरती पुढे ढकलण्यात यावी बस एवढंच सांगणं सरकारला शोभा जाधव काय आज पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पोलीस अधीक्षक साहेबांची मराठा समाजातर्फे भेट घेण्यात आली सर्व विद्यार्थी भरती देणारे विद्यार्थी त्यामध्ये सहभागी झाले होते त्यांना असं निवेदन दिलं समाजातर्फे की जो पोलीस भरती प्रक्रिया सध्या चालू आहे महाराष्ट्रभर तर त्यामध्ये डब्ल्यू एस आणि एस ई बी सी जो प्रवर्ग आहे त्याच्या संदर्भात मराठा समाजाला जे सरकारने फसवं दहा टक्के आरक्षण दिलं आहे त्याचे प्रमाणपत्र आज घडीला भेटत नाही तर मुलांना तांत्रिक अडचणीत फॉर्म भरता येत नाही नंबर एक नंबर दोन दुसरा आत्ताच ताईने सांगितल्याप्रमाणे जी वयोमर्यादा आहे जर भरती प्रक्रिया पुढं गेली की मग वयोमर्यादेवर विषय येतो तर वयोमर्यादा पण शासनाने पुढे ढकलली पाहिजे आणि ई सी बी सीचं जे दहा टक्के आरक्षण दिलं शासनाने फसवं आता भरती प्रक्रिया घेतलीच आहे तर सगळ्यात पहिले समाजातर्फे आमची एक मागणी आहे की ही भरती प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी आणि ज्या तांत्रिक अडचणी सर्टिफिकेट काढण्यात येत आहे तर त्या तांत्रिक अडचणी सोडून लवकरच समाज बांधवांना तरुणांना भरतीसाठी सर्टिफिकेट अवेलेबल करून द्यावे धन्यवाद काय माझं नाव संभाजी पाटील शेजूळ छत्रपती संभाजीनगर ग्रामीण